वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच सरकारी नोकरीविषयी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी समोर दिलेल्या सबस्क्राईब या बटनवरती क्लिक करा, <clears throat> जेणेकरून तुम्हाला इथून पुढच्या सर्व भरतीविषयी माहिती तुमच्या यूट्यूब चॅनलला प्रथमतः पाहायला भेटेल व नोटिफिकेशन तुम्हाला दरवेळेला येत जाईल. आज होमगार्ड भरती, महाराष्ट्र शासनाने जे सेमी गव्हर्नमेंटमध्ये होमगार्ड भरती निघालेली आहे. जवळपास 9,000 जागांसाठी ही भरती निघालेली आहे. होमगार्ड ही एक अशी सेवा आहे की ज्या ठिकाणी मनुष्यबळ कमी होतं, पोलीस प्रोटेक्शनला मनुष्यबळ कमी होतं, त्या ठिकाणी होमगार्डची नियुक्ती केली जाते व त्यांच्याकडून ड्युट्या करून घेतल्या जातात. सरासरी ह्या सर्व ड्युट्या ह्या पोलीस स्टेशनला थ्रू केल्या जातात. जे जे पोलीस स्टेशन महाराष्ट्रामध्ये आहेत, त्यांच्या अंडरमध्ये हे होमगार्डचे जवान ते कार्यरत असतात व त्यांच्याकडून पोलिसांना सपोर्ट म्हणून यांच्याकडून ड्युटी करून घेतली जाते. यांची सर्व्हिस 3 वर्ष केल्यानंतर तुम्हाला प्रत्येक भरतीमध्ये महाराष्ट्र शासनाच्या 3%, 5% आरक्षण भेटले जाते व सरासरी तुमचा राखीव कोटा बनला जातो. त्याच्याशी तुम्हाला कमीत कमी होमगार्डमध्ये 3 वर्षे सर्व्हिस करणे कंपल्सरी आहे. सदर भरतीसाठी तुम्हाला प्रोसिजर आहे की पदाचे नाव आहे होमगार्ड. होमगार्ड ही एक नावाला छोटी पद आहे, परंतु होमगार्डमध्ये भरती झाल्यानंतर तुम्ही जर यशस्वीरित्या 3 वर्ष पूर्ण केल्यानंतर त्याचे बेनिफिट भरपूर प्रकारे आहेत. तुम्हाला एकतर 5% आरक्षण भेटतं. त्याच्यानंतर तुम्हाला वयाच्या 45 वर्षापर्यंत तुम्ही महाराष्ट्र शासनाची कोणतीही भरती देऊ शकता, त्याच्यामध्ये तुमचं आरक्षण गृहीत धरलं जातं. यासाठी तुम्हाला शैक्षणिक पात्रता आहे फक्त 10वी उत्तीर्ण. ज्याचे शिक्षण 10वी उत्तीर्ण आहे तो विद्यार्थी या भरतीसाठी अर्ज करू शकतात. जे शेती करत आहेत, जे शिक्षण घेत आहेत, त्याचबरोबर जे कुठं ऑफिशियल प्रायव्हेट नोकऱ्यामध्ये काम करत आहेत, जॉब करत आहेत, त्यांच्यासाठी पण ही भरती योग्य आहे. यांची ड्युटी याच्यावर असतं की जसे ड्युटी लागेल तेव्हाच तुम्हाला कामावर जाऊ शकतं. तुम्हाला रेग्युलर करायचं असेल तर रेग्युलर पण ड्युटी करू शकता व जर ड्युटी जेव्हा नाही करायची तर नाही पण करू शकता, पण तुम्हाला ड्युट्या भरणं हे कंपल्सरीच आहे. तुम्ही आठवड्यातून ज्या ज्या ठिकाणी पोलीस प्रोटेक्शनला मनुष्यबळ लागेल तेव्हा तुम्हाला बोलवलं जातं व ड्युट्या दिल्या जातात. सरासरी दर महिना महिना दिवसाला 550 रुपये भत्ता दिला जातो. शैक्षणिक पात्रता आहे, पुरुष उमेदवारांची उंची ही 162 सेंटीमीटर आवश्यक आहे. छाती त्यांची 76 सेंटीमीटर ते व 5 सेमी फुगली पाहिजेत, म्हणजे कमीत कमी 76 सेंटीमीटर व त्याच्यानंतर फुगली पाहिजे 5 सेमी व धावणे 1600 मीटर हे आहे. महिलांसाठी 150 सेंटीमीटर उंची आवश्यक आहे व महिलांसाठी फिजिकली 800 मीटर आहे. वयाची अट आहे 20 ते 50. जे पण उमेदवार वयाचे 20 वर्ष पूर्ण झालेले आहेत व त्यांनी 50 वर्षापर्यंत हे उमेदवार या भरतीसाठी अर्ज करू शकतात. नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण महाराष्ट्र, परंतु याच्यामध्ये एक आहे की तुम्ही ज्या ज्या जिल्ह्याला फॉर्म भरलेला आहे तर त्याच ठिकाणी तुमची नियुक्ती होणार आहे व इन केस तुम्हाला फ्युचरमध्ये जर तुम्हाला बदली करून घ्यायची असेल तर तुम्ही कोणत्याही जिल्ह्यामध्ये बदली करून घेऊ शकता. परंतु तुमचं सिलेक्शन हे जर तुम्ही कोल्हापूरला एक्झाम्पल फॉर्म भरला तर तुम्हाला कोल्हापूरलाच तुमचं भरतीचे पूर्ण प्रोसिजर होणार आहे व तुम्हाला कोल्हापूरमध्ये तुम्ही ज्या तालुक्यामध्ये आहे त्याच तालुक्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तुम्हाला नियुक्ती मिळणार आहे. सदर भरतीसाठी कोणतीही परीक्षा फी आकारली नाही, फ्री ऑफ कॉस्ट आहे. तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकता.
त्याचप्रमाणे प्रत्येक जिल्ह्यावाईज तुम्हाला डेट दिलेले आहेत. त्या डेटनुसार तुम्हाला की त्याच्या अगोदर फॉर्म भरायचा आहे. सदर की सिंधुदुर्गला 14 ऑगस्ट. त्याचप्रमाणे आपल्या कोल्हापूर जिल्ह्यासाठी जर बघितला तर तुम्हाला सातारा, सांगली, जळगाव त्यासाठी प्रत्येकाला 14 ऑगस्टच्या अगोदर तुम्हाला फॉर्म सबमिट करायचा आहे. तुम्ही पूर्णपणे करू शकता. बाद में कोल्हापूरसाठी तुम्हाला 14 ऑगस्ट 2024 पूर्वी अर्ज सबमिट करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला फिजिकलला बोलवलं जातं. तुमचं फिजिकल घेतल्यानंतर तुमचं सिलेक्शन केलं जातं. तुमचे मेडिकल डॉक्युमेंट ऑलरेडी त्या सगळं तुम्हाला द्यायचे आहेत. डोमेसाईल, पूर्ण एज्युकेशन डॉक्युमेंट देऊनच तुमचं पूर्ण फायनली मेरिट लिस्टला बसल्यानंतर तुमचं सिलेक्शन होणार आहे. फक्त याच्यासाठी तुम्हाला फिजिकल देणे आवश्यक आहे. सदर भरतीसाठी पूर्ण माहिती महाराष्ट्र होमगार्डविषयी घेण्यासाठी तुम्हाला महाराष्ट्र होमगार्ड या dhg.gim ह्या वेबसाईटला जाऊन तुम्हाला पूर्ण जाहिरात भेटेल. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला महाराष्ट्र acdhd.gov.in या वेबसाईटला जाऊन तुम्हाला ॲप्लिकेशन अर्ज करायचा आहे व ते ॲप्लिकेशन अर्ज केल्यानंतर त्याची एक प्रिंट काढून ठेवायची आहे व त्याच्यामध्ये जे पण नियम अटी लिहिलेले आहेत ते पूर्णपणे वाचून घ्यायचे आहेत. त्याच्यानुसार तुम्हाला भरतीला जाऊन हजर व्हायचं आहे. भरतीची तारीख जी पण आहे ती तुम्हाला डिक्लेअर होईल. 14 ऑगस्टनंतर तुम्हाला डिक्लेअर होईल की कोणत्या ठिकाणी तुमचे फिजिकल आहे. त्या ठिकाणी तुम्हाला कोल्हापूर या ठिकाणी फिजिकल होणार आहे, पोलीस मैदान, त्या ठिकाणी तुम्हाला हजर व्हायचं आहे. सदर भरती होमगार्ड ही खूपच चांगल्या प्रकारची आहे व गावाकडील लोकांसाठी, जे लोक भरतीला जे वय संपलेलं आहे व त्यांना युनिफॉर्म सर्व्हिसमध्ये सर्व्हिस करायची आहे, त्यांच्यासाठी ही खूपच चांगली आहे की तुम्ही युनिफॉर्म सर्व्हिस तुम्हाला ते भेटणारच आहे. त्याच्याबरोबर तुम्हाला बेनिफिट 5% आरक्षण भेटणार आहे. परत पण तुम्हाला 45 वर्षापर्यंत तुम्हाला भरती कोणत्याही महाराष्ट्र शासनाची देता येणार आहे. या सर्व सुविधा भेटणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला आणि जे पण तुम्ही काम करताय त्याचं तुम्हाला मानधन पण पगार भेटणार आहे. त्यासाठी होमगार्ड ही खूपच चांगल्या प्रकारची नोकरी आहे. ज्यांनी ज्यांना असं वाटतं की आपल्याला की बाबा आपण एक युनिफॉर्म सर्व्हिस करायची इच्छा आहे, त्यांनी नक्की या भरतीचा प्रयत्न करा व या फॉर्म भरून या भरतीचे पूर्णपणे कारवाई करा. खूपच चांगल्या स्कोप आहे आणि पुढं तुमचं प्रमोशन पण होऊ शकतं याच्यामध्ये. ठीक. आणि फ्युचरमध्ये होमगार्ड सर्व्हिस परमनंट पण होऊ शकते, रेग्युलर, जसं महाराष्ट्र पोलीस आहे तसं. त्याच्यामुळे जास्तीत जास्त मुलांनी हा प्रयत्न करावा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांना शेअर करा. धन्यवाद.